प्रथम ना मी सर्वांची माफी मागतोय की बाबा रोज रोज माझी किटकिट बघावी लागते तुम्हाला, रोज माझं ते रडगाणं, रोजचं जे काय आहे. तुम्ही येता उगा आपलं मनोरंजन व्हावं यूट्यूबवरती, एक आपला टाईम घालवण्यासाठी किंवा एक करमणूक म्हणून बाबा काहीतरी कॉमेडी व्हिडिओ बघावे, आणि त्यात मग आमच्यासारख्याचं असं ते भलतंच मध्ये सुरू होतं, मग त्यानं तुम्ही पाक बोर होऊन गेले. तर त्यामुळं मी तुमची सर्वांची माफी मागतोय. आणि दुसरं म्हणजे जो काय आपण सकाळी व्हिडिओ अपलोड केला, त्या ताईनं जे कमेंट केली होती की बाबा 2 दिवस बाकी राहिले तुझं मडं जाळायला, अहो ते त्यांना त्यांची एक एक्साइटमेंट असेल की बाबा हा रोज म्हणतोय मरतोय, 4 दिवस म्हणायला लागलाय, त्यातून एक दिवस गेला, त्यातून एक दिवस गेला, मग त्याची एक एक्साइटमेंट असेल की कसा मरतोय, मरताना व्यक्ती बोलून कसा जीव देतोय, असं काही त्याचं आवड असेल बाबा त्या ताईची, म्हणून तिनं ते तशी कमेंट केली असेल. तर त्या ताईचा मलाही बिलकुल राग नाहीच आहे आणि तुम्हीही कोणी राग मानू नका आणि त्यांना उगाच काही कोणी बोलू पण नका, कारण ते त्यांची आता प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात का नाही. मग त्यांचा विचार तसा असेल की बाबा हा रोज म्हणायला लागलाय ना, मरतो तरी कसा, कशा पद्धतीनं, काय उडी टाकतो, फास लावून घेतो, विष पेतो की स्वतःला जाळून घेतो, का कुठं गाडीची धडक मारून मरतो, असं काही एक्साइटमेंट असेल. आणि पुन्हा 2 दिवसांना शांत वातावरण दिसलं की मग सर्वांनी ओळखून जायचं, गेला एकदाचा, गेली पिढा आपल्या मागची किटकिट रोजची, असं सगळ्यांनीच. मग त्यामुळं कसं की त्यांना पण तुम्ही काही बोलू नका, जे त्यांनी म्हटलं त्यांच्या मनातलं बोलल्या. आता त्या तरी चांगल्या मानायच्या, जे मनात आहे ते तरी त्यांनी बोलून दाखवलंय. आणि आपण त्यांना दोषी नाही देऊ शकत, बिलकुल द्यायचा पण नाही, कारण आपणच इथं म्हणतोय रोज, मग त्यावरती त्यांचं ते बोलणं होणारच ना. ज्या काही त्यांच्या प्रतिक्रिया आहेत बाबा मला जे काही त्यांना बोलायचं आहे ते त्यांनी त्या कमेंटद्वारेच कळवणार ना. मग त्यामुळं आपला बिलकुल कोणताच राग, कसलाच बिलकुल राग नाही आहे, एक एवढा पण देखील काय कुठं कोणावरती राग नाही आहे माझा. इथं कसं आहे, जे अधिकाराचे आहेत, जे हक्काचे आहेत, जे आपले आहेत त्यांच्यावरतीच आपला काही अधिकार राहिला नाही आहे. मग हे तर आपले मानलेले नाते, बरोबर की नाही? हां, आणि मी मानलं आहे माझ्या मनानं की त्या ताईला ताई म्हणतोय, पण त्या ताईनं पण मला भाऊ मानलंय का नाही हे ते त्यांच्यावरती डिपेंड आहे ना. आता किती तर ताई आपल्या कल्पना जगताप ताई आणि निमू आरुताई, वैशाली रसाने ताई, आणखीन म्हटलं तर भरपूर ताई आहेत, उगाच नाव कोणाचंच घेत नाही, पण जरा जरा वरतीच कमेंट सतत असणारी या असतात. आणि तो त्या आपल्या संगीता मावशी, भरपूर आहेत.
सत्यभामा सौंदर मंडल अशी काय तर आपली ती ताई, आणखीन म्हटलं तर वैशाली ताई, आणि खूप आहेत, खूप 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 भरपूर आहेत. मग त्यांना बाबा त्या आपल्याला मानत्यात बघा, खरंच जीवाभावाचं भाऊ. कारण कसं की त्यांनी ते रोज आपल्याला एक असं करू नको, असं करू नको, ते त्यांचं चालू आहे, ते असं कर तसं करू नको. रात्री मला मध्यरात्री 2 वाजता माझी झोप मोड झाली. मला काही परत झोपच लागेना, असा डोकं दुखायला लागलं. सकाळी उठलो मी, आंघोळ वगैरे म्हणजे जरा उशिराच झालं म्हणायचं सर्व. लाईटीचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळं पाणी वगैरे चुलीवरती तापून मग आंघोळ करायला उशिरा झाला. आणि थोडं काहीतरी खाल्लं आपलं पोटाला, आणि जो काय माझं डोकं दुखायला लागलं, बाप रे बाप. मग म्हटलं आता हे काय असं बरं होणार नाही, जराशी एक झोप घ्यावी तर आपला जरासा डोकं जाग्यावरती येईल. झोपलो झोपलो, खूप झोप घेतली. आता जरा एकदम हात दुखायला लागतोय हो असा मोबाईल पकडून. आपला सेल्फी स्टँड नाही आहे ना, तर त्यामुळं कसं की हात दुखतोय, मग व्हिडिओ थांबवावा लागतोय मध्येच. अवघडून जातोय हात असा मोबाईल पकडून पकडून. तो सेल्फी स्टँड असला आपला असा अडकवायचा आणि बोलायचं. तर माझा होता स्टँड चांगला असा, लेकरानं फोडून टाकला. त्रिशा काय कोणत्याच वस्तू व्यवस्थित ठेवत नाहीत. त्रिशा कशी करते, वस्तू आपलं आदळूनच देते. त्यामुळं तो सेल्फी स्टँड पण तुटून गेला माझा. चार्जर पण फोडला तिनं. चार्जर पण नाही माझ्याकडं चांगला, एक तो तसला साधा आणला होता. चार्जिंग व्हायला एवढं उशीर लागतंय त्यानं, बाप रे बाप. कधी कधी अख्खा रात्र लावावं लागतं मोबाईल चार्जिंगला. पण आता तर कसं आहे, लाईटीचा प्रॉब्लेम, मग कोणाचं तर मागून न्यायचं आणि त्यावरती करून आणायचं, असं करत असतं. काय करायचं, कशी तर दिवस काढायला लागलो आहे बघा. चार्जिंगचं एक अवघडच असतोय म्हणा. मग ह्यो हात अवघडतो माझा, त्यामुळं जरा या पण हातात पकडलं ना, मग ते असं होतंय, मी कॅमेराकडं बघतोय का स्क्रीनकडं बघतोय तेच कळून येत नाही मला. मग त्यामुळं या उजव्या हाताची सवय झालेली आहे. आणि हो, मला एक विचारायचं होतं, पण नको, अजून अजून त्यावरती खूप काही वेगळ्याच कमेंट येतील, नको काय विचारायचं. जसं आपल्या मनात आलंय तसं त्याला दाबून पण टाकायचं. कोणी त्या ताईंना नका बोलू हां प्लीज, कारण उगाच मला नाही आवडणार की बाबा त्या ताईंना कोणी बोलतील, म्हणून मी त्यांचं ते नाव देखील ब्लर केलं आहे की त्या ताईंचं नाव कोणाला समजू नये म्हणून, कारण त्यांना कोणी वाईट बोललेलं ते मला पण नाही आवडणार. असते हो प्रत्येकांची एक्साइटमेंट. आता मग आपण सिरियल बघतोय समजा, पहिले लहानपणी आम्ही बघायचो ते शक्तिमान, काय ते ज्युनियर जी, सोनपरी.
1997चा आहे बरं का मी. मग त्यावेळेस खूप जे कोणी असतील ना 1997चे, त्यांना आठवत असेल की जादुई सिरियल खूप असायच्या. मग त्यावेळेस असं वाटायचं उद्या काय होईल, उद्या काय होईल. तसं त्या ताईंची एक एक्साइटमेंट असेल, उद्या कसं मरल हा, एक दिवस कमी होत होत चाललाय, म्हणजे याचं काय मरण्याची पद्धत कशी असेल, अशी काय एक्साइटमेंट असेल म्हणून त्यांनी ती कमेंट केली असेल. सो प्लीज तुम्ही कोणीही त्यांच्यावरती चिडू नका आणि मी पण त्यांच्यावरती बिलकुल माझा कसलाही राग नाही आहे. आणि जरासं हाताचा प्रॉब्लेम आहे मोबाईल पकडायला, त्यामुळं जास्त व्हिडिओ कधी मी लांबवत नसतोय. मला एक वेळेस तुम्ही निमो आरुताई आणि कल्पनाताई तुम्ही दोघीतनं कोणी कमेंट केली मला काही आठवत नाही आहे, पण तुमच्या रेग्युलर कमेंट आणि ती तुमचीच कमेंट होती दोघींपैकी एकीची, तेवढं काय खास माहीत आहे मला की कोणी तर म्हटलं होतं की दादा तू व्हिडिओ फक्त 5-7 मिनटाचे बनवतो, किमान 8-10 मिनटाचे तरी व्हिडिओ बनवत जाणार ना, बोलणं होतं आहे ना काय. मग ते या कारणामुळं नाही होत बघा मोठे व्हिडिओ, की हात दुखायला लागतो ना सेल्फी स्टँड नसल्यामुळं. आणि आणखीन म्हटलं तर तुम्ही म्हणताय कल्पनाताई लाईव्ह ये लाईव्ह ये, पण इथं नसतोय काय आपलं नेटवर्क नसल्यामुळं लाईव्ह येण्याची काही इच्छा नसते. ती लाईव्ह गोल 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 फिरते. काय दुखतंय तुझं? <laughs> माझ्या भावाचा मुलगा होता, तो आलता जेवण करत होता. त्यानं काय केलं, ते लोणचं आंब्याचे ते खात होता. मग मी म्हटलं अरे मला दे एक पटकन, तिथनं घेऊन आलो मी खात खात. आणि ते लोणचं लय तिखट लागलं, ते विकत घेतलेलं होतं. मला कसे लोणचं आवडतात आंब्याचे, जे आपण घरी तयार करतो ना कमी मसाला टाकून, हळद मीठ टाकलेलं फक्त, तसं लय आवडतंय. पण त्यांनी ते विकत आणलेलं होतं. मग ते आंबट बघून आता कोणालाही खाऊ वाटतं. काल मी एक चिंच खाताना खूप मस्त व्हिडिओ बनवला होता, तो माझ्याकडनं डिलेटच झाला. मला तो इन्स्टाला पण टाकायचा होता आणि यूट्यूबला पण टाकायचा होता. एक मिनिटभराचा व्हिडिओ होता, त्यात मी चिंचा असा मस्तपैकी मीठ वगैरे लावून खात होतो. <laughs> तोंडात पाणी सुटतंय ना ते बघून तुम्हाला खरंच तोंडात पाणी आलं असतं चिंच बघून. एवढं त्याला मी मस्तपैकी खात होतो, पाक असा मीठ फीट लावून आपला चांगला ओढ ओढून. <laughs> आता पण तोंडात पाणी आलं. पण रात्री असा त्रास व्हायला माझे दात असे पाक हे झाले, काय म्हणतात त्याला, कसं आहे की मी बंजारा असल्यामुळं काही मराठी शब्द मला जमत नाही. काही असे शब्द काय म्हणतात, हिंदी मात्र कसं की पटकन जमतं, तसं मराठी जमत नाही. मराठी येत नाही म्हणजे मराठी येते हो, पण काही शब्द असे ते आहेत की ते तोंडातनं बाहेर निघत नाही. तर ते चिंच खाल्ल्याच्या नंतर आपल्या दातांना काय होतं की आपण समजा काही खायला लागलो नंतर, तर ते असं लावू पण देत नाही.
झंझनाहट तसंच आहे काहीतरी, तसं होतं. व्हिडिओ लय लांबला गेला बोलत बोलत आणि सॉरी, व्हिडिओ खरंच लय लांबला. अहो, हात दुखत होते, स्टॉप करावं म्हटलं, तेवढ्यात तो दिसला. ते लोणचन फिंचन विषय दुसराच निघत निघत गेला आणि व्हिडिओ लांबला गेला. तर प्लीज अजून पण मी म्हणतोय की कोणी एकमेकांना कोणालाच तुम्ही वाईट बोलू नका. कमेंट बॉक्समध्ये समजा माझ्यासाठी कोणाशी तुम्ही भांडणं करू नका. आणि सर्वांनाच आता जे काय माझं घडल एक दोन दिवसात म्हटलेलं ते घडल 2 दिवसानं. तुम्हीच काय होईल काय नाही ते 2 दिवसात तुम्हाला समजलंच. एकतर चांगलं तर होईल, नाहीतर वाईट तर होईल. माझ्यासाठी, तुमच्यासाठी नाही. जे होईल ते होईल, ते बघता येईल आणि ते बघाच. तर सॉरी, खरंच खूप व्हिडिओ लांबला गेला आहे. तरी पण तुम्ही जर शेवटपर्यंत आला असाल तर दादासाठी फक्त अशी एक इमोजी टाका अंगठ्याची, म्हणजे समजेल मला की आज एवढा मोठा व्हिडिओ होऊन पण कोणी कोणी पूर्ण व्हिडिओ पाहिला. असा आपला नसतोय तो इमोजी अंगठ्याची अशी, तशी ती इमोजी टाका. ओके, चालतंय, बाय.